नमस्कार, आज आपण चटकदार कैरी डाळ करणार आहोत. चैत्र महिन्यामध्ये आवर्जून केली जाते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण इथे एक कप हरभऱ्याची डाळ घेतली, ती वाटीत टाकायची आहे. त्यामध्ये पाणी टाकूया. डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची, त्यावरचं पाणी काढून घ्यायचं. त्यामध्ये नंतर पाणी टाकूया आणि भिजू द्यायची आहे दोन तास. झाकण ठेवायचं आहे. दोन तासानंतर डाळ आपली छान अशी भिजली आहे. नखाने तोडून दाखवते, मस्त अशी भिजली आहे. डाळीमधलं थोडंसं पाणी काढून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया. त्यामध्येच आपल्याला चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. तुकडे करून घ्यायची त्याची. थोडंसं आलं टाकायचं, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. झाकण लावून ऑन ऑफ करत याला फिरवून घ्यायचं. थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे त्याला. अशी जाडसर काढायची डाळ. डाळ काढताना अगदी चमचा दोन चमचेच पाणी टाकायचं. बारीक केलेली डाळ बाजूला ठेवूया. इथे एक मी कैरी घेतली. कैरी आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. कैरीचे आपल्याला साल काढून घ्यायचे. साल न काढता तशी टाकली तरी चालते. आंब्याची सर्व साल काढून घ्यायची आहे. कैरीची सर्व साल काढून घ्यायची आहे. साल काढलेली कैरी आपण किसणीने किसून घेणार आहोत. ही कैरी जास्त आंबट नाहीये. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त कैरी किसू शकता. मी इथे कैरी ही किसून घेणार आहे आता. थोडीशी कैरी मी इथे किसून घेतली आहे. त्यामध्ये आपण बारीक केलेली डाळ टाकून घेऊया. उन्हाळ्यामध्ये तोंडाला चव येण्यासाठी ही कैरीची डाळ आवश्यक केल्या जाते. चैत्र महिन्यामध्ये ही केली जाते. मिक्स करून घ्यायची आहे कैरी आणि डाळ. तुम्हाला जर कैरी कमी वाटत असेल तर अजून किसून टाकू शकता त्याच्यामध्ये. छान अशी मस्त मिक्स करून झाली आहे. एक चमचा मी इथे गरम तेल करून घेतलं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची, थोडासा हिंग टाकायचा.
कैरी डाळवर ही फोडणी ओतून घ्यायची. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. मस्त अशी मिक्स करून घ्यायची. मस्त अशी खाण्यासाठी तयार झाली आहे कैरी डाळ. नक्की तयार करून बघा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.